बघा, ह्या तारा असतात, खूप लवचिक असतात.
त्या बा पडणारच नाही.
पडेल पडेल वाटतोय बरं.
पडलं पडलं नाही पडणार, नाही पडणार दारात या बाय.
नमस्कार बाबा. तर मित्रांनो बघा, आपण स्पॉटवरती आलेलो आहे. बघूया, यांच्याकडे एका विहिरीमध्ये एक साप पडलेला आहे. कोणता आहे आपण सांगू शकत नाही, तरी पण बघा आपण लागणारं साहित्य हे घेऊन आलेलो आहे आणि बघू काढल्यानंतर त्या सापाबद्दल तुम्हाला माहिती दिली जाईल. तर सुरुवातीला बघा आपण ज्यांच्याकडे आलोय त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. कोण आहे मालक?
हा, इकडे.
दादा, नाव काय आपलं?
श्रीकांत बसते.
श्रीकांत दादा बस्ती आणि गाव शिंदवड.
शिंदवड.
बघा, मळ्याची वस्ती आहे. तर त्यांच्याकडे विहिरीमध्ये एक, कधी पाहिलं तुम्ही?
आता अर्धा तास झाला तर.
आठ तासापूर्वी पाहिलेलं आहे. तर बघूया मित्रांनो, तुम्हाला साप दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि कशा पद्धतीने काढले जाईल ते पण नक्की बघा. तर बघू शकता, हीच ती विहीर आहे आणि साप कुठं आहे बघा. तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. हे बघा, इथं जाईवरती बसलेला आहे. मित्रांनो बघा, अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग आहे. बघा, विहिरीतून निघण्यासाठी धडपड करतोय. बघा, खूप असे माणसं आहेत. तर बघूया आपण खूप अशी काळजी घेऊन रेस्क्यू करू, कारण विषारी साप आहे, काळजी घ्यावीच लागते.
बरोबर व्हिडिओ आपण आपण येऊन व्हिडिओ येईल.
रेडी.
रेडी येऊन सांगितलं त्याला रेडी.
रेडी व्हिडिओ प्ले कर रे.
तर मित्रांनो बघा, जो आपला आकडा आहे खूप उपयुक्त उपयुक्त आहे. बघूया आपण हलक्याच्या स्वरूपात त्याला वर काढण्याचा प्रयत्न करू. शक्यतो पाण्यात पडू शकतो.
अरे केवढे
अरे हाणणारच नाही तुम्ही, सांगून तुम्हाला. आणि अजिबात हाणणार नाही आल्यावर.
बघा, ह्या तारा असतात, खूप लवचिक असतात.
त्या बा पडणारच नाही.
पडेल पडेल वाटतोय बरं.
पडलं पडलं नाही पडणार, नाही पडणार दारात या बाय.
हे
दोन शब्द ना.
तर बघा, आमचं बघून कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करू नये, कारण बघा साप एक विषारी जीव असतो, आपल्या सुरक्षिततेसाठी नक्की चावत असतो. तर चला याला थोडा आपण मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ, नंतर तुम्हाला माहिती सांगू. तर तुम्हाला माहिती सांगायची म्हटली तर हा भारतातील चार विषारी सापांपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग. बघा खूप चंचल आहे, तरबेज आहे, आपल्या निवाऱ्यासाठी पो-, पोटाच्या खळगीसाठी आलेला असावा, त्या तेव्हा तो न-, विहिरीमध्ये पडलेला असावा. तर बघा आपण त्याला योग्य अशी काळजी घेऊन सुरक्षित वापरून योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. मित्रांनो बघा, साप हा एक निसर्गाचा घटक आहे, तो निसर्गा निसर्गामध्येच असला पाहिजे. तर बघा या सापाबद्दल आपण साईडला एक फोटो टाकत आहे, सापाबद्दल माहिती, इंडियन कोब्रा आणि नागाच्या फणीवर असणारे विविध चिन्ह ते पण आपण एक स्क्रीनवर फोटो टाकत आहे, ते बघा. साप जो आहे हलणाऱ्या वस्तूकडे कधीही लक्ष केंद्रित करत असतो. हे बघा, आपण जसं हलवतो त्याला दिशा वाटते, धोका वाटतो, धोका वाटल्यावर तो नक्की चावतो, धोका वाटल्यावर फण फुगवतो, अटॅक करण्याचा प्रयत्न करतो. तर बघा या सापाबद्दल आपण या अगोदर पण बरीच माहिती दिलेली आहे. तर बघा आपण काळजी घेऊन बरणीमध्ये टाकू आणि काही वेळातच निसर्गामध्ये रिलीज करू. साप पकडण्यासाठी योग्य असं प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सापांच्या जाती या पूर्णपणे अवगत असणं खूप महत्त्वाचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही कोणताही साप पकडू नका, अन्यथा धोका होऊ शकतो. तर मित्रांनो बघा, या सापाला आपण कोणतीही इजा न होता योग्य प्रकारे एका बरणीमध्ये रेस्क्यू केलेला आहे. काही वेळातच आपण आवडहवी अशा निसर्गामध्ये रिलीज केलं जाईल. तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि नवीन पाहत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा. धन्यवाद. बघा, खूप मोठा असं जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे. बघा मी एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकत नाही. तरी बघा हा इंडियन कोब्रा त्वरित जंगलात सोडलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर. धन्यवाद.